कृष्णामध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर आज आपला नवा ब्लॉग आहे. तर या ब्लॉगमध्ये आत्ता मंगळसूत्राचे व्हिडिओ काढतात, त्यामुळे हे मंगळसूत्र वरती आहेत. सुंदर सुंदर मंगळसूत्र आहेत. हे बघा, गोल्डन पॉलिश वगैरे. तर हे सोडू आपण, आजचा ब्लॉग आहे जो तो गौरायाच्या सेटवर आहे. तर चला आपण ते सेटची तयारी चालू आहे, त्या तयारीवर बघूया. मग गौराईची तयारी चालू आहे. सुंदर सुंदर लावले त्याला दागिने. वा, किती सुंदर दिसतात ते. कमरपट्टा लावला आहे, सुंदर सुंदर लावलेले दागिने. वा, गौराई खूप सुंदर दिसते. अजून त्याचं सजावटीचं काम चालूच आहे, अजून अर्धी सजावट राहिली. तर थोड्या वेळाने आपण परत एकदा येऊया, बघूया काय सजावट चालू आहे.
Two hours later.
नमस्कार. तर भरपूर वेळ झालेला आहे, गौरी सजावटीचं काम चालू आहे. तर आपण बघूया कुठपर्यंत आलं ते काम. चला.
हे बघा, पूर्ण झाली गौराईची तयारी. बिंदी लावली आहे, नथ लावली आहे, त्याला सुंदर चोकर, चिंचपेटी सेट लावलेला आहे, तन्मणी लावले आहे. तर ही झाली एक गौराई. दुसरी गौराई दुसऱ्या साईडला आहे, ती पण बघू चला. हे बघा, ही दुसरी गौराई, ही आपण एंट्रन्सच्या इथं लावलेली आहे. तर ही गौराई बघा, सुंदर असा गोल्डन लुक केलेला आहे. गोल्डनमध्ये नथ आहे, त्याला ब्रॉड ठुशी आहे गोल्डनमध्ये. कोल्हापुरी साज मंगळसूत्र आहे, लॉंग कोल्हापुरी साज, शॉर्ट कोल्हापुरी साज आहे, त्याच्यावर हे मंगळसूत्र आहे. कमरपट्टा पण एकदम मॅचिंग गोल्डनमध्येच आपण घेतलेला आहे. हे सुंदर असा सेट आहे आणि ह्याच्यावर हे पेंडल पण सुंदर दिसत आहे, एकदम सुंदर पेंडल आहे. ह्याला मॅचिंग अशी बांगडी आहे. आणि हे बघा, हे मंगळसूत्र आहे. या मंगळसूत्रावर विष्णू लक्ष्मी आहे, एकदम सुंदर डिझाईन आहे. आणि हे आहे आपले पूर्ण गौराईचा सेट झालेला आहे. आणि हे याच्यामध्ये पायल पण आपण बघितले. हे पायल बघा, सुंदर पायल आहे, एकदम लुकमध्ये. हे आपलं एंट्रन्स आहे. तर हे बांगडीचं सेक्शन आहे, सुंदर असे बांगडे आहेत. त्या साईडला बुगडी, नथ ते सेक्शन आहे. आणि त्या समोर बरोबर आपलं मेन सेक्शन, त्या शेजारी आपण गौऱ्या लावलेल्या आहे. त्या दोन्ही गौऱ्या एकदम सुंदर दिसतात आहे. वा, काय सुंदर आहे. मॅडम, एक मिनटं साईडला सारखा मला बघून द्या जरा. सुंदर लुक झालेला आहे. एकेचा गोल्डन लुक आहे, एकेचा मोतीवाला आहे, सुंदर दिसत आहे. तर हा व्हिडिओ इथंच थांबूया. धन्यवाद.
अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी कृष्णा या पेजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि या व्हिडिओमध्ये इथंच थांबतो. धन्यवाद.